नमस्कार. गोपाळचं वागणं व्यंकू महाराजांना खटकलेलं असतं. गोपाळ असं का वागतोय तेच व्यंकू महाराजांना कळत नसतं. इंदू व्यंकू महाराजांना म्हणते, चला आपण स्वतः जाऊन नैवेद्य दाखवूया. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू तुला गोपाळचं वागणं खटकलं नाही का? गोपाळ असं का वागतोय ते तुला कळत नाही का? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मी काही न बोललेलंच बरं, आणि मी जर का काही बोलले तर उगाचच तुम्ही दुसरा अर्थ काढता, त्यापेक्षा गप्प बसलेलंच बरं. तेवढ्यात तिथे श्रीकला आलेली असते. श्रीकला व्यंकू महाराज आणि इंदूला बघून बोलते, काय झालं, तुम्ही अजून नैवेद्य दाखवला नाही का? नैवेद्य दाखवून घ्यायचा ना. तेव्हा व्यंकू महाराज आणि इंदू श्रीकलाकडे बघतच राहतात. तेव्हा श्रीकला बोलते, काय झालं, तुम्ही माझ्याकडे असं का पाहताय? तेव्हा इंदू बोलते, अगं गोपाळने नैवेद्य दाखवण्यास नकार दिलाय, तो बोलला की तो देव मानतच नाही आणि आता तो असं का बोलला याचं उत्तर तर तूच देऊ शकतेस ना. श्रीकला बोल, त्या दिवशी तू गोपाळला मंदिरात घेऊन आलीस तेव्हा तू त्याच्यावरती जबरदस्ती केली होतीस का? तेव्हा श्रीकला घाबरते आणि बोलते, इंद्रायणी ताई अहो काय बोलताय तुम्ही, मी का त्याच्यावरती जबरदस्ती करू, तो स्वतःच्या मनाने आला होता. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तो जर का स्वतःच्या मनाने आला होता तर तो असं का वागला श्रीकला? श्रीकला आता त्याने नैवेद्य दाखवण्यास नकार का दिला? श्रीकला मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, जाऊ देत ना व्यंकू महाराज, आपण नैवेद्य दाखवून येऊया. आणि व्यंकू महाराज आणि इंदू नैवेद्य दाखवण्यासाठी मंदिरात गेलेले असतात. श्रीकला मात्र खूपच घाबरलेली असते. श्रीकला म्हणते, असं कसं काय होऊ शकतं, या गोपाळवरती माझी जादू काम का करत नाहीये? आता तर काय करावं तेच कळत नाहीये मला. पहिल्यांदा जाऊन त्याला हा अर्क दिला पाहिजे जेणेकरून तो पुन्हा पहिल्यासारखा वागेल. तर इकडे व्यंकू महाराज आणि इंदू मंदिरात आल्यानंतर व्यंकू महाराज नैवेद्य दाखवतात आणि हात जोडून विठ्ठलाला म्हणतात, विठुराया तुझ्या मनात काय आहे मला नाही माहिती, पण माझा गोपाळ कधी असा वागतो तर कधी वेगळाच वागतो, नक्की त्याच्या आयुष्यात काय चालू आहे? एक बाप म्हणून ते जाणून घ्यायचा अधिकार मला आहे ना, मग मला समजतच नाही. तेवढ्यात इंदू बोलते, काय झालं व्यंकू महाराज, एवढं निराश होऊन विठुरायाकडे काय मागताय? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मी काय मागणार मागून मागून, मी फक्त माझ्या मुलाचं सुखच मागतोय.
माझा मुलगा असा का वागतोय तेच मला कळत नाही. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. अहो त्याच्या आजूबाजूला ज्या वाईट शक्ती फिरतायत ना त्या नक्कीच विठुराया दूर करेल. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज म्हणतात, मला नाही माहिती नक्की काय चालू आहे ते, पण जे काही चालू आहे ते खूपच भयानक चालू आहे. आणि लगेच व्यंकू महाराज तिथून निघून गेलेले असतात. तर इकडे इंदू विठुरायाला म्हणते, विठुराया बस कर आता, अरे तू दाखव ना त्या श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांना, त्या श्रीकलाचं काय चाललंय ते सगळ्यांना समजू दे ना. आणि तेवढ्यात तिथे पप्प्या आणि अधोक्षज आलेले असतात. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू काय झालं? तेव्हा इंदू सगळा घडलेला प्रकार अधोक्षजच्या कानावर घालते. तेव्हा अधोक्षज बोलतो, पण हे कसं काय शक्य आहे? गोपाळदादा तर त्या दिवशी स्वतः आला होता ना, मग आता काय झालं? या सगळ्या गोष्टींमुळे व्यंकू काकाला खूपच त्रास होत असेल. तेव्हा इंदू बोलते, हो ना, व्यंकू महाराजांना खूपच त्रास झालाय, त्यांचा चेहरा सापच पडला होता, मला तर काय करावं तेच कळत नाहीये. तेवढ्यात मात्र गोपाळ बोलतो, काय चाललंय तुमचं, कसला विचार करता एवढा? गोपाळ तिथे आलेला असतो. त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ तुझं काय चाललंय? अरे तू असं का वागतोयस गोपाळ? काल तर तू कीर्तनामध्ये सामील झालास आणि आज तू नैवेद्य दाखवण्यास नकार दिलास. गोपाळ तुझं काय नक्की चालू आहे? तेव्हा गोपाळ बोलतो, बस करा, हे काय चाललंय ना तुमचं ते मलाच कळत नाहीये
आणि तुमची ही नाटकं आता बंद करा.
तेव्हा इंदू बोलते, तुला ही आमची नाटकं वाटत असतील, पण तुझ्यामुळे व्यंकू महाराज काय सहन करतायत हे तुला नाही समजणार. गोपाळ आता तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस, पण जाऊ दे, तुझ्याशी बोलण्यात अर्थच नाही. तर इकडे व्यंकू महाराज त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काय झालं, कशाला एवढा विचार करताय? अहो झालं असेल म्हणून काय एवढा विचार करायचा का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकू अगं काय बोलतेस तू? अगं आपल्या मुलाचं वागणंच मला समजत नाहीये आणि तू असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच श्रीकला तिथे आलेली असते. तेव्हा श्रीकला बोलते, बाबा मला समजतंय तुम्हाला काय त्रास होतोय ते, पण तुम्हाला गोपाळचं वागणं माहिती आहे ना, त्याचं कधीच एका दगडावर पाय नसतं, त्यामुळे मला कळतच नाही गोपाळ असं का वागतोय. पण या सगळ्या गोष्टीसाठी प्लीज तुम्ही मला जबाबदार ठरवू नका बाबा, प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला असं काही नाही, मी तुला जबाबदार ठरवलंय का? पण तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस श्रीकला, श्रीकला प्लीज समजून घे. तेव्हा श्रीकला बोलते, मला काहीही समजून घ्यायचं नाही बाबा, मला कळतच नाहीये तुम्ही असा विचार का करताय.
बाबा तुम्ही असा विचार करताय म्हटल्यावरती तुम्ही माझ्यावरतीच संशय घेताय. तेवढ्या तिथे इंदू पाठीकडून बोलते, अच्छा म्हणजे तुला कळतंय ना व्यंकू महाराजांचा तुझ्यावरती संशय आहे ते, आणि हे खरं आहे श्रीकला, कारण माझा तर तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. श्रीकला आता एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू असं का वागलीस याचं उत्तर तर तुला द्यावंच लागणार. तेव्हा श्रीकला बोलते, बस झालं, येता जाता माझ्यावरती असे आरोप करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटलं मी काय गोपाळवरती कोणती जादू केली का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, जादू? पण इंदूने तर हा शब्दच काढला नाही. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, तुम्ही असं काहीतरी करता ज्यामुळे गोपाळ तुझ्या तालावरती नाचायची सुरुवात करतोय. श्रीकला नक्की तुझं काय चालू आहे तेच मला कळत नाही आहे. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणीताई तोंडाला येईल ते बोलू नका. इंद्रायणीताई तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो जरा तरी विचार करून बोलत जा. तेव्हा इंद्रायणी बोलते, मी काही चुकीचं बोललेले नाही आणि उगाचच आता माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. काय ना श्रीकला, स्वतः चुकायचं आणि आरोप मात्र माझ्यावरती करायचे, हे मात्र तुझं चालूच आहे. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा आता तू जे काही खोटं बोलतेस ना ते तुझं खोटं पकडलं गेलंय. तेव्हा श्रीकला बोलते, असं तुम्हाला वाटतंय आणि तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला तिथून निघून जाते. त्यावेळेला इंदू व्यंकू महाराजांना म्हणते, व्यंकू महाराज आता तुम्हीच विचार करा नक्की काय करायचं ते. व्यंकू महाराज तुमचं काय चाललंय ना तेच समजत नाहीये मला. माझ्यावरती विश्वास ठेवा व्यंकू महाराज, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला तिच्या रूममध्ये आलेली असते आणि त्यावेळेला श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, बस आता तर सगळ्याच गोष्टी हातातून बाहेर जायला लागल्यात. काही करून लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट केल्याच पाहिजेत आणि हे जे काही चालू आहे ना ते थांबवलंच पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेवढ्यात मात्र गोपाळ तिथे आलेला असतो आणि गोपाळ म्हणतो, श्रीकला काय झालं, कसला विचार करतेस? तेव्हा श्रीकला बोलते, कसला नाही, माझ्यावरती जे आरोप होत आहेत ना ते थांबवण्याचा प्रयत्न करतेय. मला कळतच नाही की काय करावं ते, मला समजतच नाहीये. तेव्हा मात्र लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला काय झालंय? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ काल तू स्वतः कीर्तनामध्ये सामील झालास आणि आज तू नैवेद्य दाखवण्यास नकार दिलास, तर इंद्रायणीताईंचं म्हणणं आहे की तू माझ्या तालावरती नाचतोस.
तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग येतो आणि गोपाळ मोठ्यानी, इंद्रायणी, इंद्रायणी बाहेर ये. तेव्हा मात्र इंद्रायणी, व्यंकू महाराज सगळेजण बाहेर आलेले असतात आणि त्यावेळेला इंद्रायणी बोलते, गोपाळ अरे काय झालं, एवढ्या मोठमोठ्यानी का ओरडतोयस? तेव्हा गोपाळ बोलतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोवरती आरोप करायची? मी तिच्या तालावरती नाचतो. तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज गोपाळ असं काही नाही आहे. गोपाळ तू असा विचार का करतोस? आणि खरं सांगायचं तर गोपाळ तू स्वतः विचार कर, मी असं का वागले असेल ते. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तू बरोबर बोललीस, मी माझ्या बायकोच्या तालावरती नाचतो आणि नाचणारच, पण तुला का मिरच्या झोंबतायत? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे हे काय चाललंय तुझं? अरे असं का वागतोयस तू? गोपाळ अरे जरा तरी विचार करत जा, तुझं हे वागणं खरंच खूप चुकीचं आहे आणि मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. तेव्हा गोपाळ बोलतो, अच्छा म्हणजे तुम्ही सगळेजण या इंद्रायणीच्या बाजूने आहात तर. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, जे काही झालं ते आमच्या समोरच झालं आणि ती तुझ्या काळजीपोटीच बोलली गोपाळ. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, या इंद्रायणीला माझी काळजी करायची गरज नाही, ही इंद्रायणी जे काही वागते ना ते चुकीचंच वागतेय आणि आता मात्र मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे शांत बस, गोपाळ तुझं जे काही चाललंय ना ते योग्य नाही चाललंय आणि प्लीज गोपाळ हे सर्व थांबव, कारण तुझ्या या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ लगेच मोठ्याने बोलतो, असं तुम्हाला वाटतंय, पण माझ्या बाजूने जर का विचार केलात ना तर बरं होईल. मी जो काही विचार करतोय तो अगदी योग्य आहे. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, श्रीकला झालं का गोपाळवरती काही जादू करून तिला वश केलंस? तेव्हा लगेच मोठ्याने गोपाळ बोलतो, इंद्रायणी, आणि गोपाळ इंदूवरती हात उचलतो. तेव्हा मात्र इंदू काहीच बोलत नाही. गोपाळने इंदूच्या सनसनीत कानाखाली मारलेली असते. तेव्हा इंदू गोपाळला बोलते, गोपाळ तूच विचार कर, मी कधीच तुझ्या बाजूने चुकीचं वागलेली नाही, कायम मी तुझा विचार केला. गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, जे काही आहे ते योग्यच मी बोलले, पण तुला मात्र ते खुपतच आलंय, त्याला मी काय करणार? गोपाळ आज तू माझ्यावरती हात उचललास, माझा अपमान केलास, पण एक ना एक दिवस तुला हे नक्कीच समजेल की तू काय वागतोयस ते. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पुरे, मला तुझं काहीच ऐकायचं नाही इंद्रायणी, आणि या गोष्टीबाबतीत मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. इंद्रायणी, या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा आणि मला हा विषय वाढवायचाच नाही आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडते आणि श्रीकला म्हणते, गोपाळ रे तू काय केलंस हे, इंद्रायणी ताईंवरती हात उचललास. तेव्हा लगेच इंद्रायणी बोलते, पुरे श्रीकला, तुला माझी काळजी दाखवायची गरज नाही. गोपाळ, एक मैत्रीण म्हणून तुझ्या आयुष्याबद्दल विचार करत होते, पण नाही, माझंच चुकलं गोपाळ, मी तुझ्या बाबतीत असा निर्णय घ्यायलाच नको होता. गोपाळ, खरं सांगायचं तर तुला जे करायचंय ते कर, पण आता मात्र विषय संपव. यापुढेही इंद्रायणी तुझ्या कोणत्याच गोष्टीमध्ये लक्ष घालणार नाही. यापुढेही इंद्रायणी फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करणार. व्यंकू महाराज माफ करा, पण मला आता मात्र या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, गोपाळ तू जे केलंस ते योग्य केलं नाहीस. इंदू तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, मग मी काय करणार होतो? तेव्हा अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा, आज तू जे काही वागलास इंदू बाबतीत ते चुकीचं वागलास. तुला जर का काही बोलायचंच होतं तर बोलण्याने सुद्धा गोष्टी सावरता येतात. आणि प्लीज गोपाळ दादा, तू असा विचार करूच नकोस. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ म्हणतो, अधोक्षज तुझ्या बायकोवरती हात उचलला म्हणून तुला राग आला. तेव्हा अधोक्षज बोलतो, हो, कारण इंदूवरती हात उचलण्याचा अधिकार तुला अजिबात नाही आहे आणि तू कसा काय हात उचललास, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, बस, आता यापुढे मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय मला आता वाढवायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद कर. त्यावेळेला गोपाळ खूपच चिडतो आणि तिथून निघून जातो. तर इकडे श्रीकला मात्र खूप खुश असते. श्रीकला म्हणत असते, आज गोपाळने जे काही केलं ते माझ्यासाठी केलं आणि या गोष्टीचा मात्र मला आनंद आहे. आज मी कधीच कधीच आता ती इंद्रायणी माझ्या वाटेला जाणार नाही. तर इकडे इंदू म्हणत असते, गोपाळ मी तुझ्यासाठी असा विचार करत होते, पण तू मात्र माझ्याशी जे काही वागलास ते चुकीचं वागलास आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
गोपाळ त्या श्रीकलाला वाटत असेल की ती जिंकली तर नाही, ती जिंकली नाही तर आता तिचा खेळ पुन्हा मी सुरू करणार आणि तिचं सत्य सर्वांसमोर आणणार. तर इकडे व्यंकू महाराज म्हणतात काहीतरी असं आहे श्रीकलामध्ये ज्यामुळे गोपाळ तिच्या बाजूने बोलतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज श्रीकलाचं हे रहस्य शोधून काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.